नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनला सुरुवात करूयात आजच्या हेडलाईन्सनी. सुप्रीम कोर्टाच्या राष्ट्रीय व राज्य महामार्गावरील दारूबंदीच्या आदेशाला राज्यमार्ग अशी पळवाट काढून उच्च न्यायालयाकडून मिरजेतील बिअर बार चालकांना तीस जून पर्यंत दिलासा. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाकडे दुकानदारांचं लक्ष. आत्मक्लेश यात्रेत आतापर्यंत राजू शेट्टींचा एकशे चाळीस किलोमीटरचा पायी प्रवास. डॉक्टरांचा आरामाचा सल्ला, मात्र ठरलेल्या वेळेत यात्रा पूर्ण करणारच, शेट्टींची माहिती. एकीकडे शेतकऱ्यांसाठी राजू शेट्टी काढतायत पायी आत्मक्लेश यात्रा, तर दुसरीकडे सदाभाऊ खोत इस्लामपूर इथं एकोणतीस मे रोजी होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या नागरी सत्कारात मग्न. राज्यात अनेक ठिकाणी वाळू माफियांचा धुमाकूळ. सोलापूर माण इथं पोलीस कर्मचाऱ्यालाच केली माफियांनी मारहाण. मोक्का अंतर्गत कारवाई करणार पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू. आणि बारावीच्या निकालाची तारीख येत्या सोमवारी होणार जाहीर. विद्यार्थ्यांची उत्सुकता शिगेला.